पेंशनधारकांसाठी आताची मोठी आनंदाची अपडेट. लवकरच ही पेंशन सुविधा मिळणार. 1 लाख रुपयेपर्यंत करता येणार व्यवहार. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पेन्शनधारकांसाठी आत्ताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. लवकरच सरकारकडून पेन्शन रक्कम काढण्यासाठी नवीन सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या संदर्भातील सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. पेन्शनची रक्कम काढणे. पेन्शनची रक्कम काढण्यासाठी लवकरच सरकारकडून ATM व UPIची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. याकरिता केंद्रीय कामगार व रोजगार मंत्रालयाने NPCIच्या शिफारशीला मान्यता दिली आहे. प्राप्त माहितीनुसार सदरची सुविधा ही माहे जून महिन्याच्या अखेरपर्यंत पेन्शनधारकांना थेट वापरासाठी उपलब्ध करून दिली जाणार आहे. पेन्शनधारकांना होणार मोठा फायदा. या सुविधामुळे पेन्शनधारकांना दरमहा पेन्शनचा लाभ मिळणार आहे. UPI सुविधामुळे पेन्शनधारकांना थेट पेन्शन रक्कम कोणत्याही ठिकाणी काढता येणार असून त्यामुळे यापुढे पेन्शनधारकांना पेन्शनकरिता बँकेतच जाण्याची आवश्यकता राहणार नाही. 1 लाख रुपयेपर्यंत करता येणार व्यवहार. पेन्शनधारकांना ATM व UPIच्या सुविधा उपलब्ध होणार असल्याने आता रोज 1 लाख रुपयेपर्यंतचे व्यवहार करता येणार आहेत. भेटूया पुढच्या नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.